मराठा आरक्षणासाठी मुंबईतल्या आंदोलनाचा दुसरा दिवस असताना ओबीसी मधून मराठा आरक्षण मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. मराठा आरक्षणासाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीने आज तातडीची बैठक घेतली. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्व विषयांवर चर्चा झाली. यामध्ये विभागीय आयुक्त आणि शिंदे समितीची न्यायाधीश शिंदे या आंदोलन ठिकाणी जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. पाहुयात ते काय म्हणाले.
बघूया.
ओके रोल. सर, मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडलेली आहे. मोठ्या संख्येने आंदोलक आहेत ते आझाद मैदानात या घेऊन काय निर्णय झालेला आहे, कशा प्रकारे आंदोलनाची समजूत काढली जाते?
आज उपसमितीच्या बैठकीमध्ये आम्ही सर्व सदस्य उपस्थित होतो. सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील, मान्य आशिष शेलारजी, शिवेंद्राजी आणि शंभूराजे ऑनलाईन होते, उदय सामंत होते. आम्ही सगळ्याच सदस्यांनी आणि समितीच्या बरोबर आमच्या समेत न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि बाकी सर्व अधिकारी होते. सविस्तर चर्चा झाली सगळ्या मुद्द्यांवर आणि अतिशय एक सकारात्मक भूमिका आमची सर्वांची आहे आणि सरकारची सुद्धा या बाबतीमध्ये या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे हीच भूमिका आहे. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेब, आमचे विभागीय आयुक्त कोकण आणि आमच्या विभागाचे सचिव, आमच्या समितीचे सदस्य सचिव हे त्यांच्या समेत चर्चा करण्यासाठी जाणार आहेत आणि चर्चा झाल्याच्या नंतर मग आणखीन काही मुद्दे उपस्थित होतील त्यावर पुन्हा आम्ही समिती चर्चा करू.
सर, आंदोलकांकडून प्रमुख आरोप होतोय की प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे मुंबईमध्ये आलेल्या आंदोलकांची. काय व्यवस्था एकंदरीत प्रशासनाने केलेली आहे?
नाही, आता पाऊस जास्त होता तरी नंतर रात्री माननीय मुख्यमंत्र्यांच्या चर्चा झाली आणि मग मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथे लाईटची, आता पाण्याची सोय करण्यात आली, त्या ठिकाणी सॅनिटेशन वाढवण्यात आलंय. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत, ज्यामुळे आंदोलक जे आहेत त्यांना त्रास होणार नाही. चिखल जास्त आहे परंतु लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त सुद्धा बैठकीला होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
चर्चेसाठी कोणतं शिष्टमंडळ?
चर्चा वारंवार म्हणताय, पण आपल्याकडून त्यांना काही असं शिष्टमंडळ जाणार आहे का? त्यांच्याकडून काही निरोप येतोय का? आपल्याकडून काही निरोप जाणार आहे का? कारण आज जरी जरांगे यांची पत्रकार परिषद सकाळी बघितली तर त्यांची आक्रमकता मात्र अजूनही तशीच आहे, घेत घेणारच, ओबीसी मधूनच द्यावं लागेल. ह्या सगळ्यावर नेमकं सरकार काय?
हे म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केलेत त्याची माहिती त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा आम्ही त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार आहोत.
पण सर, याआधी तुम्ही
चर्चेत प्रामुख्याने काय अपेक्षित आहे? आपण जी चर्चा केली बैठकीमध्ये ती
मला वाटतं मी बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत न्यायमूर्ती शिंदे साहेब, तेच त्या संदर्भात बोलणार आहेत आणि त्यांनी त्या काही चर्चा केल्यानंतर मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही, कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केलं आपण की त्यांनी त्यांनी जाऊन त्या माननीय जरांगे पाटील साहेबांच्यावर चर्चा करावी.
सर, पण तुम्ही महायुती म्हणून इथं एकत्र दिसताय, पण खरंच प्रत्यक्षात तसं एकत्र दिसतंय का? कारण आता आमदार पंडित देखील इथं आलेले आहेत, ते जरांगेच्या स्टेजवर जातात, वारंवार तिथं भूमिका घेतात, इथं तुमच्यासोबत देखील ते उभे आहेत. हा सगळा विरोधाभास वाटत नाहीये? राष्ट्रवादीचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत, अजित पवार गटाचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत.
सरकारचे आमदार जात आहेत आणि.
नेमकं अपेक्षित काय सरकारचं, नेमकं काय याच्यामध्ये बघायचं?
असं आहे की.